काय झालं, आणलं का आधार कार्ड? आधार कार्ड आणायला गेलं तसं वाटतं ना. बरं बरं बरं. नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर आज आमच्या ते खूप वेगळी गोष्ट घडली, तुम्हाला ते दाखवते. ह्या बाप्पाच्या गाई आहेत, ही गाय आहे आणि तिचं ती वासरू आहे आणि ही रोड आहे, त्या मेन रोडला जाऊन मिळालेला आहे. बघा, खूप मोठी वाटोळ आली होती आमच्या इथं. मी तिकडे आमच्या जाऊबाई पुण्याला राहतात, ते आल्यात पण भेटायला गेलते. आल्यानंतर दादानं मला दाखवले. एकच मिनिट, बघा काय अवस्था झाली शेडची. खूप मोठी वाटोळ आली होती म्हणून. आणि त्याच्यावरून एक तार बांधलेली होती व्यवस्थित. घाल कपडे दादा, कपडे बदलायला. तर बघा ही अशी अवस्था झाली, वाटोळ आली होती. आपण तार बांधली म्हणून, म्हणजे दुसरं काही वजं ठेवलं नव्हतं, ही पाईप होती वरून, पण ती किती लई मोठी आली होती का तू होतास का इथं दादा? तर ही असं झालंय सकाळीच. आपण काय केलं होतं की ही जी गोळ्या औषधं ठेवण्यासाठी ही जुनी अलमारी आहे, हे बघा, ही अलमारी ह्या साईडला इथं होती, ती उचलून इथं ठेवली, सकाळीच ठेवलेली होती. आणि बघा खुर्चीचे काय हाल आहेत. मला जमिनीवर बसायला त्रास होते म्हणून आम्ही खुर्ची आणलेली होती इथं. तर ही खुर्ची कशी मोडली, असे पत्र असे झाले ती. तर असू द्या, आपला व्हिडिओचा विषय दुसराच आहे. तर हे बघा, हे दगड होते बघा वर, हे बघा, हे मोठा दगड आहे आणि ही एक हे पडले. माणूस कोणी नव्हतं इथं. बापू खाली ज्वारीचा कडबा बांधाय गेले, महागून काही काढली होती ज्वारी आणि ती बांधायची राहिली होती. म्हणजे दोन वेळेस एका एका ज्वारी पेरली. अर्धा एकर उगून आली होती आणि अर्धा एकर उगून आली नाही म्हणून नंतर पेरली होती. आता ती काढाय आली, ती काढली काल बाईनी आणि ती त्याची पेंड्या बांधायच्या राहिल्या होत्या. ही बघा चाटण वीट आणली, संपली होती. बघा किती संपविली शेळ्यांनी लगेच. इकडे एक बांधली आणि इथे एक बांधली. तर आपल्या व्हिडिओचा विषय दुसराच आहे. व्हिडिओचा विषय आहे की यूट्यूबवर जी वेगवेगळ्या आजारावर औषधं सांगितले जातात शेळ्यांच्या, तर यूट्यूबवरल्या व्हिडिओ बघून शेळ्यांच्या आजारावर गोळ्या द्याव्यात का, अगर यूट्यूबवरली जी व्हिडिओमधून सांगतात औषधं ती शेळ्यांना द्यावेत का, ही फक्त माझं मत आहे. हे ह्याला मी कुणालाही नावं ठेवना गेली, अगर कुणाला वाईट बोलना गेली. हे बघा, लक्षात घ्या, जर असं असतं की न बघता औषधं देता आली असते, अगर एकच औषध सगळ्यांना जमत असतं तर डॉक्टरची गरजच पडली नसती. आपण एकाच घरातले माणसं, अगर एकाच वयाची माणसं दोन वेगवेगळे ताप आलेलेच दवाखान्यात जा, आपल्याला वेगवेगळे औषधं दिले जातात. तर यूट्यूबला आता कुणी टाकते माझ्या शेळीला ताप आल्यानंतर हे औषध द्या, ह्या टॅबलेट द्या, तर त्यांचं ऐकून तुम्ही मनानं औषधं देऊ नका, कारण पुन्हा काही कमी जास्त झालं तर ते जबाबदार राहणार नाहीत, ती जबाबदारी आपलीच असणार आहे. तर वेगवेगळे कारण असू शकतात ताप येण्याचे किंवा संडास लागण्याचे. कधी शेळीला ऊन लागते. आता मध्ये मध्ये आमच्या त्या झिंजाळ्या शेळीला ऊन लागलं होतं, तर ORS दिल्यानंतर म्हणजे ताप आली होती तिला आणि ORS दिलं, म्हणजे आम्हाला लक्षात आलं की भर उन्हात ती गेली होती आणि आपण ऊन लागल्यानंतर कसं ORS पितो थंड वाटण्यासाठी, तर तसं तिला ORS दिलं की तिचं कमी झालं 1-2 दिवसात. तसं मग आता प्रत्येक तापेचेच कारणं वेगवेगळे असतात. म्हणजे आपण लक्ष देऊन बघितलं की आपण आपले काय चुकलं आहे, अगर कशासाठी आली असेल बाबा ताप, तर आपल्याला कळते की ती कशासाठी आली ती. काहीही विचार न करता यूट्यूबला बघायचं की नेमकं ताप आली तर कोणतं औषध द्यायचं. मग आमच्यासारख्या हुशार माणसांनी, स्वतःला हुशार समजणाऱ्यांनी वेगवेगळ्या गोळ्या टाकलेल्या असतात की ह्या गोळ्या द्या. पुन्हा परत आणखी एक गोष्ट असते की वेगवेगळे माणसं वेगवेगळ्या गोळ्या सांगतात, त्याच्यात एक कन्फ्युजन असते. तर ह्याच्यावर उपाय सांगते, म्हणजे आम्ही काय करतो ती सांगते, उपाय म्हणून नाही, पण आम्ही काय करतो की सरळ सरळ त्याचे लक्षणं सांगायचे. जे केमिस्ट असते, जनावरांच्या औषधाचे दुकानं असते, त्यांचं पण शिक्षण चांगलं झालेलं असते आणि त्यांना त्याचा म्हणजे त्याच्याबद्दल माहिती असते. तर सरळ सरळ आपण एकतर कुठं लागलं असलं, काही झालं असलं तर सांगायचं की असं ही प्रॉब्लेम आहे म्हणून. आणि जर आपल्याला वाटलं की आता ही आटोक्यात न येण्यासारखं आहे तर सरळ सरळ डॉक्टर बोलवायचा. कारण आपण एका शेळीवर विचार करा, 8 ते 10, 12, 15 हजाराची शेळी असती आणि आपण फक्त गोळ्यात कंजूसी करण्यासाठी कुणाचं तरी ऐकायचं. डॉक्टर बोलवेलेच जास्त पैसे लागतात वाटते, म्हणून 100-200साठी आपण कुणाचं तरी ऐकून गोळ्या द्यायच्या नाहीत. तर आपण स्वतः त्या गोष्टी ऑब्झर्व लक्षात घ्यायच्या, त्या गोष्टी काय नेमकं आपल्या शेळीला झालं असेल आणि त्या बाबतीत डॉक्टरसोबत बोलायचं, नाहीतर सरळ सरळ डॉक्टर बोलवायचा. कारण ती पण एक जीव आहे. आपण आपल्याला आजारी झालो की आपण होत का डॉक्टरलाकडे जात, आपण कुणीतरी गोळ्या सांगितल्या की तीच घेऊन बसतात का? तर तसं होत नाही, त्याला पण त्रास होत असते. असं नाही करायचं. माझं मत आहे, आम्ही असंच करतो. आम्ही आता ती शेळी वारली होती ना, तर तिला मारलेलंच होतं मशीनं, त्यावेळेस पण डॉक्टर बोलवले होते आम्ही. त्याच्यानंतर पिल्लू होतं पोटात, डॉक्टर म्हणले काही प्रॉब्लेम नाही, चांगली आहे शेळी. त्याच्यानंतर तिचं दुखायला त्यावेळेस रात्री 9 वाजता डॉक्टर बोलवून तिला सलाईन लावलं होतं. खूप प्रयत्न केले आम्ही तिला वाचवण्याचे. आता जीव आहे, दुखणं खुपणं मरणं चलतच राहणार ही, पण असं निष्काळजीपणा करायचं नाही की कुणीतरी सांगते त्या गोळ्या, जायचं सरळ गोळ्या आणायच्या आणि त्या द्यायच्या. आपल्याला कुणी, आपण आपल्याला सांगा बरं, कुणाला कुणी दिलं गोळ्या आपण गपचूप खाताल का? त्याला बोलता येत नाही म्हणून त्याच्यावर तसा अन्याय करायचा नाही. जेवढं जमतंय तेवढं म्हणजे तुम्ही लक्षात घ्यायचं की आपण आपल्या शेळीला नेमकं आज काय झाले आणि ती सांगून एकतर डॉक्टरला बोलायचं, नाहीतर केमिस्ट बऱ्यापैकी शिकलेले असते तर त्यांचं पण शिक्षण म्हणजे चांगलं झालेलं असते, तर त्या गोळ्या औषधाच्या डॉक्टरसोबत बोलायचं आणि मगच गोळ्या घ्यायच्या. कारण ते आपल्या गावापासून खूप जवळ असतात, त्यांना आणून जरी दाखवायचं म्हणलं तरी ते येतात. थोडं ओळखी असल्यानंतर, ओळख नसते डॉक्टरला 100-200 रुपये दिले की ती पण येतात. पण जवळ प्रयत्न करायचा की शेळ्यांना आजार येणार नाही, आणि आला तर 100% डॉक्टरला दाखवायचं. कुणाच्याही म्हणण्यावर कसल्याही गोळ्या द्यायच्या नाहीत. आम्ही तर करत नव्हतो बाबा तसं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की करू नये. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.